News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
भिंगारमध्ये शालेय साहित्य वाटपाने घेतला सामाजिक बांधिलकीचा ध्यास. प्रभाकर शिरसाट यांच्या स्मृतीस मानवंदना, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. स्वर्गीय प्रभाकर हरिभाऊ शिरसाट यांच्या द्वितीय पुण्यतिथीनिमित्त भीमा गौतमी वसतिगृहात एक प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वसतिगृहातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी स्वर्गीय शिरसाट यांचे सुपुत्र चंद्रकांत शिरसाट, रामचंद्र शिरसाट यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमास भिंगार शहर काँग्रेसचे अध्यक्ष सागर चाबुकस्वार यांनी मार्गदर्शनपर विचार मांडले. वसतिगृहाच्या अधीक्षिका रजनीताई जाधव यांनी विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल माहिती दिली. विद्यार्थ्यांनाही या साहित्याच्या मदतीने अभ्यासात अधिक यश मिळवण्याचा निर्धार व्यक्त केला.
आज दिनांक तेवीस जून रोजी भीमा भीमा गौती भीमा गौतमी वसतिगृहामध्ये आयुष्यमान शिरसाट सर यांनी शालेय साहित्याचं वाटप केलेलं आहे. त्याबद्दल मी वसतिगृहातर्फे त्यांचे आभार मानते. खरं तर शैक्षणिक साहित्य मिळणं विद्यार्थ्यांना आवश्यक असतं. काही सामाजिक भावनेतून त्यांनी हा उपक्रम राबवला, त्यांचे मी आभार मानते. आणि मी असं आवाहन करेल की ज्यांना शक्य आहे त्यांनी अशी मदत करणं आवश्यक आहे, त्यांनी करावं. Thank you.
माझं नाव मानसी भोसले. मी आता आठवी शिकते आणि आज नाही का तेवीस तारीख तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी नाही का म्हणजे शिरसाट सरांच्या शिरसाट सरांचं नाही का भावपूर्ण श्रद्धांजली,
वडिलांचं.
वडिलांची
वडिलांच्या भावपूर्ण तृतीय भावपूर्ण श्रद्धांजली होती.
दूध.
आणि त्यानिमित्त त्यांनी आम्हाला पहिलं जेवण द्यायचं ठरवलं, पण नाही का त्यांचं म्हणजे त्यांना त्यां त्यांनी मग आम्हाला वह्या वाटल्या.
विचार बदलल्यामुळं
या वह्या वाटल्या खूप म्हणजे त्यांनी खूप म्हणजे आम्हाला खूप मदत केली. आणि मला असं वाटतं की त्यांनी पुढच्या वेळेस पण म्हणजे बाकीच्या साहेबांनी आम्हाला अशी मदत करावी. मी माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद.
आज या ठिकाणी आपल्या आमचे मित्र चंद्रकांत शिरसाट यांचं यांच्या वडिलांचं द्वितीय
पुण्यस्मरण.
पुण्यस्मरण.
पुण्यस्मरणाचा कार्यक्रम या भीमा गौतमी वसतिगृहामध्ये ठेवण्यात आला होता. त्यानिमित्ताने आज या भीमा गौतमी वसतिगृहामध्ये पुण्यस्मरणानिमित्त आज या भीमा गौतमी वसतिगृहातल्या मुलींना शालेय साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे. तर खरोखरच मी आमचे मित्र चंद्रकांत शिरसाट यांचं मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी या मुलींना या ठिकाणी शालेय साहित्य वाटप केलेले आहे. असंच शालेय साहित्य इतरही संघटनांनी या ठिकाणी वाटप करावं, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याची शाळा सुरू सुरू झाल्यावर त्याची गरज भासते व नंतर त्याचा या शालेय साहित्याचा उपयोग हा आपल्या शिक्षणासाठी होतो. एवढंच बोलून दोन शब्द थांबवतो. जय भीम.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.